नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपये हे शासनानं जाहीर केलेले आहेत. आता प्रति हेक्टरी 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये 10,000 रुपये शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळणार आहेत. काल एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे, त्याच्यामध्ये सोयाबीन कापूस उत्पादकांना 5,000 रुपये देण्याबाबतच्या कार्यपद्धतीमध्ये बदल करण्यात आलेला आहे. तर आता या ठिकाणी आपण पाहू शकता, ई पीक पाहणी ज्या शेतकऱ्यांनी केलेला आहे अशा शेतकऱ्यांना 5,000 रुपये मिळणार असं सांगण्यात आलं होतं, पण याच्यामध्ये काही बदल करण्यात आला होता. ई पीक पाहणीची आवश्यकता नाही, पण तुमच्या सातबाऱ्यावर पीक फेऱ्याच्या याच्यावरती जर नोंद असेल तर त्या ठिकाणी ते पात्र शेतकरी आहेत आणि त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी कापूस सोयाबीन उत्पादकांचं जे अनुदान आहे ते अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. आता मध्यंतरी शासनानं कापूस सोयाबीन उत्पादक एक वेबसाईट लॉन्च केलेली आहे आणि त्या वेबसाईटवरती लाभार्थी स्थितीचं स्टेटस दाखवत आहे, पण त्या ठिकाणी तुम्हाला आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर तुमच्या आधार क्रमांकावरती OTP येईल आणि तो OTP तुम्हाला त्याच्यात एंटर करायचा आहे. एंटर केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला स्टेटस तुम्हाला दाखवल, तुम्हाला हप्ता भेटणार आहे किंवा नाही. त्यांना आदेश देण्यात आले होते की गावचा जो ग्रामपंचायत आहे त्या ठिकाणी तुमची यादी लावली जाईल आणि त्या यादीमध्ये नाव असेल तर तुम्हाला या ठिकाणी 5,000 रुपये अर्थसहाय्य दिलं जाणार आहे. आता काही वेळा शेतकरी बांधव आपले वेबसाईटवरती जातात आणि त्या ठिकाणी आधार क्रमांक टाकून OTP क्रमांक टाकतात, पण सध्या त्या ठिकाणी डेटा उपलब्ध नाही अशी माहिती दाखवत आहेत. सध्या मिळालेल्या माहितीनुसार सध्या आता त्याच्यामध्ये डेटा ॲड केलेला नाही. ॲड केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी ते स्टेटस दाखवलं जाईल. आता प्रश्न आहे की कापूस सोयाबीन उत्पादकांना अनुदान केव्हा मिळणार आहे? आता काल एक महत्त्वपूर्ण शासनाचा GR आलेला आहे आणि लवकरच याची अंमलबजावणी सुरू होणार आहे आणि जे पात्र शेतकरी आहेत, पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम अदा केली जाणार आहे अशी माहिती या ठिकाणी मिळत आहे.